राज्यातील थंडीचा कडाका कायम आहे. उत्तरेकडून थंड वाऱ्याचे प्रवाह कायम असल्याने राज्यात थंडी वाढण्याची शक्यता आहे. राज्यातील काही जिल्ह्यांमध्ये आज आणि उद्या थंडीच्या लाटेचा इशारा हवामान विभागाने दिलाय. तर धुळे येथे हंगामातील सर्वात कमी 6.2 अंश सेल्सिअस तापमानाची नोंद झाली होती. राज्यात सर्वच भागात सकाळी गारठा कायम आहे. त्यातही उत्तर महाराष्ट्र आणि मराठवाड्यात थंडीचं प्रमाण जास्त आहे. राज्यात उत्तरेकडून थंड वाऱ्याचे प्रवाह वाढले आहेत. आज सकाळपर्यंतच्या 24 तासांमध्ये धुळे येथे राज्यातील सर्वात कमी किमान 6.2 अंश तापमानाची नोंद झाली. तर जेऊर येथे 8 अंश आणि निफाड येथील गहू संशोधन केंद्रात 8.3 अंशाची नोंद झाली. अहिल्यानगर येथे 9.5 अंश, नाशिक येथे 9.6 अंश, जळगाव येथे 9.8 अंश सेल्सिअस तापमानाची नोंद झाली होती. गोंदिया आणि भंडारा येथे 10 अंश सेल्सिअस तापमान होते. हवामान विभागाने आज नंदुरबार, धुळे, जळगाव, नाशिक, अहिल्यानगर, पुणे, सोलापूर, बीड, धाराशिव, नांदेड, परभणी, हिंगोली, जालना, छत्रपती संभाजीनगर, यवतमाळ, भंडारा आणि गोंदिया जिल्ह्यात काही ठिकाणी थंडीच्या लाटेचा इशारा देण्यात आलाय. उद्या धुळे, जळगाव, नाशिक, छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, परभणी आणि हिंगोली जिल्ह्यात काही ठिकाणी थंडीच्या लाटेचा अंदाज हवामान विभागाने दिलाय. राज्यातील थंडीचा कडाका कायम राहण्याची शक्यता आहे. अशाच हवामान अपडेटसाठी Agrowonला सबस्क्राईब करायला विसरू नका.